मित्र हो नमस्कार. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. आपण आठवी दहावीमध्ये एक वाक्य ऐकलं असेल, जी एक काव्यपंक्ती आहे आणि तिच्यात होणारा अलंकार हा अतिशयोक्ती आहे असं म्हटलं जातं. मित्र हो, मुंगी ही दिसायला इवलीशी आहे. ती खरंच सूर्याला गिळू शकते का? तर नक्की नाही, गिळू शकत नाही. पण मित्र हो, मुंगीला तुम्ही समजता एवढीही ती छोटी नाही. मुंगीचं जग एवढंही छोटं नाही जेवढं तुम्ही समजता. एवढ्याशा मुंगीमध्ये काय काय कला आहेत आपल्याला माहिती नसतील कदाचित. म्हणूनच या व्हिडिओचा प्रपंच, या व्हिडिओतून तुम्हाला एवढ्याशा मुंगीविषयी वारुळा एवढी माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि आवडला तर नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईकही करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, तुम्हीही माझ्या माझ्यासोबत मुंग्यांच्या आयुष्यात येत आहे. मित्रांनो, जगातील मुंग्यांच्या सुमारे दहा हजार जातींची नोंद झालेली आहे. भारतात त्यातील जवळपास एक हजार जातीच्या मुंग्या आहेत. प्रत्येक जातीच्या मुंग्यांच्या सवयी आणि वर्तन यात बराच फरक दिसून येतो. मुंगळा म्हणजे एक प्रकारची मोठी मुंगी असते. नेहमी घरात आढळणाऱ्या मुंगळ्यांची रांग ही कामकरी प्रकारच्या मुंग्यांमध्ये मोडते. असं म्हटलं जातं की ज्यावेळी माणूस अस्तित्वात नव्हता त्या काळात मुंग्या अस्तित्वात होत्या. म्हणजे जवळपास तीन कोटी वर्षांपूर्वी मुंग्या वसाहती करून राहत असत व त्यांच्या वसाहतीत एक सामाजिक जीवनसुद्धा होतं. त्यावेळी मानवाचा पृथ्वीवर उदयही झाला नव्हता. मुंग्यांच्या सामाजिक जीवनात निरनिराळ्या जाती अस्तित्वात आहेत. प्रत्येक जात हे तिला नेमून दिलेलं एक विशिष्ट काम करत असते. त्यांच्या सामाजिक जीवनात कोणत्याही व्यक्तीला स्थान नसते. त्यांच्या समाजात एक प्रकारची शेती करणाऱ्या, प्राणी संवर्धन करणाऱ्या, लढणाऱ्या, गुलामगिरी करणाऱ्या, चोरी करणाऱ्या व भीक मागणाऱ्या अशा माणसाच्या भाषेत सांगायचे झाले तर सर्व प्रकारच्या मुंग्या असतात. मुंग्यांच्या वर्तनाचा आजपर्यंत खूप अभ्यास झाला, शास्त्रीयदृष्ट्या अभ्यास झाला. मात्र मुंगी ही गोष्ट एवढीशी वाटली, मगाशीच मी तुम्हाला म्हटलं, मुंगी जरी एवढीशी वाटली तर तिचं सामाजिक जीवन, त्यांचे त्यांच्या सवयी यावर आजसुद्धा खूप संशोधन होण्याची गरज आहे. मुंग्या जाम जमिनीत वारुळे करून वसाहती स्थापन करतात. एका वसाहतीत जास्तीत जास्त पाच लाख मुंग्या असतात.
त्यांच्यात श्रमविभाजन केलेलं दिसून येतं, म्हणजे कामाचं वाटप त्यांच्यात केलेलं असतं. एका वसाहतीत चार प्रकारच्या मुंग्या असतात. त्यामध्ये कामकरी मुंग्या, शिपाई मुंग्या, मादी किंवा राणी मुंग्या आणि नर मुंग्या. कामकरी मुंग्या ह्या आकारमानाने लहान आणि पंख नसलेल्या असतात. त्यांचे डोळे बारीक असतात. या कामकरी मुंग्या सर्व प्र सगळ्या माद्या असतात, त्यांच्यामध्ये नर नसतो. त्यामुळे त्या मात्र त्या माद्या जरी असल्या तरी त्या अंडी घालू शकत नाही. त्यांचे काम फक्त वारूळ स्वच्छ ठेवणे, वसाहतीमध्ये नवीन वारुळाचं बांधकाम करणे, अन्न गोळा करणे व पिलांचं संगोपन करणे, दुसऱ्यांच्या पिलांचं संगोपन करणे, जसं परिचारिका करतात त्याप्रमाणे पिलांचं संगोपन करणे हे असते. एका वारुळात अनेक आकारमानांच्या कामकरी मुंग्या असू शकतात. दुसरा मुंग्यांमधला प्रकार आहे तो शिपाई मुंग्या. हा कामकरी मुंग्यांचाच एक प्रकार आहे. या मुंग्या आकारमानाने थोड्या मोठ्या असतात आणि त्यांचे डोके बरेच मोठे असते. जबडे मजबूत आणि तीक्ष्ण असतात. त्यांचे काम असतं वसाहतीतील इतर मुंग्यांचे शत्रूपासून संरक्षण करणे. तिसऱ्या मुंग्या असतात मादी किंवा राणी राणी मुंग्या. या आकारमानाने बऱ्याच मोठ्या व त्यांना पंख असतात. त्यांचे काम फक्त अंडी घालणे आणि नवीन वसाहती स्थापन करणे. नर मुंग्या या मादी मुंगींपेक्षा आकारमानाने लहान व नाजूक पंख असलेल्या असतात. या फक्त मैथुनासाठी असतात. मुंग्यांच्या वसाहतीत पिल्लांची काळजी घेणे हे नराचे किंवा राणीचे काम नाही, तर हे काम कामकरी मुंगी करीत असते. सर्वसाधारणपणे पावसाच्या आरंभी प्रत्येक वारुळातून हजारो पंखयुक्त नर आणि मादी मुंग्यांचे थवे आकाशात उड्डाण करतात. तेथेच त्यांचा संयोग होतं, मिलन होतं. संयोगानंतर त्या पुन्हा जमिनीवर उतरतात. जमिनीवर उतरल्यानंतर नर मुंग्या मरण पावतात व मादी मुंग्यांचे पंख गळून पडतात. अशा मादी मुंग्या मूळ वारुळाच्या आसपास उतरल्यास त्या पुन्हा त्याच वारुळात येण्याची शक्यता असते. त्यांनी तयार केलेल्या नवीन प्रजेमुळे वारुळातील मुंग्यांची संख्या जास्त होऊन वारुळाचा विस्तार वाढवावा लागतो. ज्या राणी मुंग्या वृद्धावस्थेमुळे अंडी कमी घालत असतील त्यांना त्या वारुळातील कामकरी मुंग्या ठार मारतात. राणी मुंग्या ज्या वारुळातील राणी मुंगीच्या वारुळातील असते त्याच वारुळात तिला फक्त प्रवेश मिळतो. त्यामुळे कधीकधी एका वारुळात दोन दोन राणी मुंग्यासुद्धा असलेल्या आढळतात. ही राणी मुंगी आपल्या वसाहतीपासून दूरच्या भागात जर उतरली तर ती स्वतः जमिनीत एक छोटेसे बीळ अगर घरटे घरट्याच्या टाईपचं बीळ करून राहते.
ती बिळामध्ये गेल्यानंतर बिळाचं तोंड बंद करते व स्वतःला स्वतःला आत कोंडून घेते. तिच्या पोटातील अंड्यांची वाढ झाल्यावर ती अंडी घालते. या अंड्यातून बाहेर पडणाऱ्या डिंभ्यांना म्हणजे अळ्यांना स्वतःच्या तोंडातील लाळेसारखा पदार्थ ती अन्न म्हणून खाऊ घालते. या अळ्यांना नंतर कोशावस्था प्राप्त होऊन ठराविक मुदतीनंतर त्यातून कामकरी मुंग्या बाहेर पडतात. मुंग्यांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मुंग्यांना कान नसतात. जमिनीच्या कंपनावरून त्या हालचालीचा किंवा प्रत्येक गोष्टीचा अंदाज घेत असतात. मुंग्या मु आता माणसांप्रमाणे मुंग्यांमध्ये लढाई होते का? तर होते. मुंग्या या जर एकमेकींशी लढल्या तर त्यांच्यासारखी वाईट लढाई आपल्या महायुद्धापेक्षा सुद्धा भयंकर असते. मुंग्या जर एकमेकींशी लढल्या तर ही लढाई आर या पार होते, म्हणजे कुणा एकाचा मृत्यू होईपर्यंत ही लढाई थांबत नाही. मुंग्या एकाच रांगेत चालत असतात, कारण त्यांच्यामधून एक प्रकारचा पातळ पदार्थ बाहेर पडत असतो. त्याचा वेध घेऊनच मागच्या मुंग्या चालतात. सर्वात पुढे राणी मुंगी असते. मेलेल्या मुंग्यांच्या शरीरातून एक प्रकारचे रसायन पाझरते, त्यावरून बाकी मुंग्या ती मेल्याचे जाणतात. विशेष म्हणजे हे रसायन जिवंत मुंगीच्या अंगावर टाकले तरी बाकीच्या मुंग्या ती मेली असेच मानतात. आणि नंतर या मुंग्या त्याला त्या मुंगीला ओढत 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 ठराविक ठिकाणी नेऊन पोचवतात. अन्नाची साठवण फक्त माणूस आणि मुंग्याच करतात. मुंगीच्या शरीराची अशी रचना आहे की त्या मुंगीला विमानातून जरी खाली फेकलं तरी तिला जखम होत नाही. मुंग्या कधीच झोपत नाही. पाण्यात सुद्धा त्या चोवीस तास जिवंत राहतात. मुंग्यांना दोन पोट असतात. एक पोट असतं ते स्वतःसाठी आणि दुसरं पोट असतं ते दुसऱ्यासाठी. या दोन्ही पोटात ती अन्न साठवत असते. मित्र हो, मुंग्यांचं एक मुंग्यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला खूप गोष्टी मी या व्हिडिओ सांगितल्यापेक्षासुद्धा आणखी काही गोष्टी ठाऊक होतील. त्या मी स्वतः ऑब्झर्व केलेल्या आहेत, त्या तुम्हाला सांगतो. जी एक पानांपासून घरटं बनवते तिला आपण हुंबील म्हणतो. कोकणामध्ये तिला हुंबील असा शब्द वापरतात. ती अनेक झाडांवर वेगवेगळी पानं एकत्र करून ते घरटं तयार करते आणि त्याच्यात खूप प्रकारचे हुंबील म्हणजे त्या मुंग्या भरलेल्या असतात. त्या मुंग्या त्या घरट्यातच अंडी घालतात आणि नंतर पिलं बाहेर येतात. ह्या मुंग्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ती मुंगी आपल्या जर अंगावर चढली, अंगावर आपल्या आली तर ती खूप जोरान चावते आणि एक मुंगी फक्त एकदाच चावू शकते. ती चावली की तिचा लगेचच मृत्यू होतो.
मित्र हो, आता मी मगाशीच मुंग्याचा एक विषय तुम्हाला सांगितला की मुंग्या पंख असलेल्या वगैरे असतात. तुम्ही कधी जर अंदाज घेत असाल तर पावसाळ्यामध्ये ज्यावेळी पाऊस पडणार असतो, खूप मोठा पाऊस पडणार असतो, तर त्याची तुम्हाला जी जाणीव करून जर कोण देत असतील तर पंख फुटलेल्या मुंग्या तुमच्या दिव्यावर किंवा तुम्ही लावलेल्या लाईटवर खूप मोठ्या संख्येनं अशी पाखरं म्हणजे पंख फुटलेल्या मुंग्या येतात, खूप मोठ्या प्रमाणावर येतात आणि त्या मुंग्या तिथंच मरून पडतात. त्यातली एकही मुंगी जिवंत राहत नाही, हे तुम्ही कधीही ऑब्झर्व करू शकता. मित्र, या मुंग्यांचं वैशिष्ट्य म्हणजे एक मुंगी तिच्या वजनाच्या तिप्पट वजन उचलू शकते. आपल्याला तर माहिती आहे आपलं वजन आणि आपण उचललेलं वजन याचा कधीही आपल्याला ताळमेळ जुळत नाही. आपलं वजन सत्तर एक किलोला गेलं म्हणून आपण दोनशे किलोचं वजन उचललं असं कधीच होत नाही. पण मुंग्यांना त्यांना मुंग्यांना एक वरदान दिलेलं आहे की त्या मुंगीच्या वजनापेक्षा ते तिप्पट वजन उचलू शकते. म्हणजे तुम्ही एक बघितलं असाल, एखादी मुंगी साखरेचा दाणासुद्धा ओढत ओढत नेताना तुम्ही पाहिले असाल. एखादा जर मुंगी मेलेली असेल, तुम्ही ह्या गोष्टी तुमच्या अवतीभोवती नक्की ऑब्झर्व करू शकता. मी ज्या मी व्हिडिओमध्ये सांगितले त्या, एखादी मुंगी जर मेलेली दिसली तर इतर मुंग्या वासाने फक्त तिथे येतात आणि त्या मुंगीला ओढत ओढत घेऊन जाताना दिसतात. ह्या गोष्टी प्रत्येक घरात प्रत्येक ठिकाणी घडणाऱ्या आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी मी नवीन सांगितल्यापेक्षा तुम्ही ऑब्झर्व न केलेल्या गोष्टी आहेत, पण तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी आहेत. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.